Shri Swami Samarth. अखंड लक्ष्मी नांदण्यासाठी, आलेला पैसा टिकवून ठेवण्यासाठी करा हे उपाय. आपण जर या गोष्टींचे पालन केले तर आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल. ही स्त्रियांसाठी खास माहिती आहे. पुरुषांनी जरी स्त्रियांना कामाला हातभार लावला तर चुकीचे ठरणार नाही. आपल्याकडे भरपूर पैसा येणे आणि अखंड लक्ष्मी नांदणे म्हणजे काय? आपल्याकडे भरपूर पैसा येतो, तो पुरवठा जावावा व आपण खाऊन पिऊन सुखी आहोत, आपल्या घरामध्ये समाधान आहे. तुमच्याकडे खूप पैसा येत आहे तरीसुद्धा तुमच्या घरातील सदस्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत नाही, येणारा पैसा टिकत नाही, आजारपणात किंवा कोणत्याही गोष्टीत पाण्यासारखा खर्च होत असतो. याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरामध्ये फक्त पैसा येत आहे, अखंड स्वरूपात लक्ष्मी वास करत नाही. याचा अर्थ सरळ सरळ होतो घरामध्ये नकारात्मकता आहे. यावरती उपाय पाहणार आहोत. अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या लहानपणी शिकवल्या जात होत्या, परंतु आता बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या शिकवल्या जात नाहीत. काही लोकांना तर या गोष्टी माहीत असतीलच. एक, सकाळी सर्वप्रथम उठल्यानंतर आपले दोन्ही हात समोर घेऊन कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूल्ये तू गोविंदा, प्रभाते करदर्शनम या मंत्राने दिवसाची सुरुवात करावी. दोन, सकाळी उठल्या उठल्या आपण आपल्या घराच्या खिडक्या दरवाजा उघडल्या पाहिजेत. खिडक्या दरवाजा उघडणे जरी शक्य नसेल तर रात्री झाकलेले जे आपले पडदे असतील ते नुसते उघडून दिलेत तरी चालतील, जेणेकरून आपल्या घरामध्ये सूर्यप्रकाश यावा. तीन, आंघोळ केल्याशिवाय कधीही किचनमध्ये जाऊ नये किंवा गॅस शेगडीलाही हात लावू नये असे म्हटले जाते. पण बऱ्याच स्त्रिया सकाळी उठल्या उठल्या मुलांच्या शाळेमुळे किंवा नवऱ्याच्या डब्यामुळे जेवण बनवायला घेतात, परंतु असं करणे खूपच चुकीचे आहे. कारण की ज्या घरामध्ये असे केले जाते त्या घरामधील लोकांच्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम दिसून येतो. त्यामुळे आंघोळ केल्याशिवाय कधीही स्वयंपाक बनवू नये.
चार. बऱ्याच स्त्रिया कामाला जातात, त्यामुळे त्यांना काही गोष्टी रोज करणे जमत नाही. तुम्हाला जर रोज उंबरठा पूजन करायला जमत नसेल तर रोज फक्त हळदीच्या दोन रेषा जरी तुम्ही तुमच्या उंबरठ्यावर मारल्या पाहिजेत. हे करायला आपल्याला काही जास्त वेळ लागणार नाही. याचा चांगला परिणाम तुमच्या कुटुंबावर होईल. घरातील वातावरण आनंदी राहील. नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करू शकणार नाही. सहा. सकाळी उठल्यानंतर न चुकता दिवा प्रज्वलित करायचा आहे. देवपूजा तुम्हाला करणे लवकर शक्य नसेल मुलांच्या डब्यांमुळे किंवा काही कारणांमुळे, तर पहिल्यांदा दिवा प्रज्वलित करून घ्या आणि नंतर तुम्ही देवपूजा केली तरी चालेल. सात. घरामध्ये कोणतीही तुटलेल्या वस्तू ठेवू नका, त्या दुरुस्त करून घ्या आणि बंद पडलेले घड्याळ असेल तरी त्याला चालू करून घ्या आणि जर ते खराबच असेल तर त्याला तुम्ही टाकून द्या. बंद पडलेले घड्याळ घरामध्ये ठेवू नका. आठ. आपल्या बाथरूममध्ये आपल्याला काचेच्या वाटीमध्ये जाडसर मीठ थोडे भरून ठेवायचे आहे. यामुळे जी काही बाथरूममध्ये वगैरे नकारात्मकता असेल ती निघून जायला मदत होते. नऊ. सकाळी घरामध्ये तुम्ही कोणतीही भक्तिगीतं ऐका, ज्याच्यामुळे तुमचे मन प्रसन्न होते व पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते. मग तुम्ही हनुमान चालिसा लावा किंवा तुम्हाला जी कोणती भक्तिगीतं आवडत असतील ती लावू शकता. दहा. तुमचे किचन, देवघर नेहमी स्वच्छ ठेवा, त्यामुळे लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न होईल आणि लक्ष्मी मातेची कृपा होईल व तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी राहील. यातील उपाय तुम्ही जर का सहा महिने करत राहिला तर तुम्हाला नक्की त्याचा फायदा मिळेल. या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याचे जर पालन योग्य पद्धतीने केलं तर तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी स्थिर राहील, आलेला पैसा टिकून राहील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.